अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. सध्या चैत्र महिना चालू आहे आणि चैत्र महिन्याची सुरुवात होते चैत्र नवरात्रीने. साधारणतः गुढीपाडवा ते रामनवमी हा कालावधी चैत्र नवरात्रीचा असतो. चैत्र नवरात्री म्हटलं की प्रत्येक दिवसाला काही ना काही महत्त्व असतेच. प्रत्येक दिवसाची सेवा वेगवेगळी असते. आज मी तुम्हाला चैत्र अष्टमीला या चार गोष्टी कोणत्या केल्याने तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद तुमच्या संपूर्ण घराण्याला मिळेल आणि तुम्हाला कोणतीही पीडा राहणार नाही ते सांगणार आहे. चैत्र नवरात्र म्हटले की देवीचे वेगवेगळे रूप मानून त्याची सेवा केली जाते. प्रत्येक रूपाचं नावही वेगवेगळं असतं. अष्टमीच्या दिवशी आपण जी सेवा करतो ती कुमारिका म्हणून करायची असते. सगळ्यात प्रभावी जी देवीचे रूप आहे ते म्हणजे कुमारिका रूप. म्हणून प्रत्येकजण अष्टमीला सेवा करायला चुकवत नाही. यंदा 16 एप्रिल या दिवशी अष्टमी आहे, तर या दिवशी भवानी देवीची उत्पत्ती झाली असंही मानलं जातं. हा दिवस शुभ योग आहे. या दिवशी आपल्याला आपल्या कुलस्वामींची जी सेवा करायची जमेल ती सेवा तुम्ही नक्कीच करा. तर कुलस्वामिनीची सेवा करत असताना एक गुलाबाचं फूल तुम्हाला देवीला अर्पण करायचे. गुलाबाचं फूल हे तुम्हाला गुलाबी जरी नाही भेटलं तरी तुम्हाला कुठल्याही रंगाचं फूल तुम्ही देवीला या दिवशी अर्पण करू शकता. असं नाही की तुम्ही ते गुलाबीच रंगाचं फूल घ्यावा म्हणून नाही. किंवा आपल्या घरामध्ये पहिला हा उपाय आहे की तुम्ही देवीला या दिवशी गुलाबाचं फूल नक्कीच अर्पण करा. तर आता मी तुम्हाला अनेक एक उपाय सांगते. म्हणजे तो काय, तर लवंगा. तुमच्याकडे प्रत्येकाच्या घरी तर मसाल्याच्या पदार्थात लवंगा तर असतीलच ना. तर लवंगा ह्या आपल्याला फुलासहित घ्यायच्या, तुटलेल्या फुटलेल्या ह्या लवंगा घ्यायच्या नाहीत आणि त्या आपल्याला विषम संख्येमध्ये घ्यायच्यात की जसे की 11, 21, 51. आणि आपल्याला एक लाल रंगाचा धागा घ्यायचा. त्या लाल रंगाच्या धागामध्ये आपल्याला हे लवंगा हे बांधून घ्यायच्यात. म्हणजे आपल्याला ह्या लवंगाचा हार हा बनवायचा आहे. आणि हार बनवताना आपल्याला इथं सुईचा वापर करायचा नाही, कारण घटस्थापनेत आपल्याला सुई हा वर्ज्य आहे, सुईचा वापर याच्यात करू नये. तुम्ही बघू शकता की नवरात्रीमध्ये तुम्ही फुलांचंही माळा करता नवदेवीला, तर त्या वेळेस काय करतो आपण, गाठा मारून तो हार बनवत असतो. तसंच करायचं आपल्याला. आता लवंगाला ही गाठ मारून आपल्याला ती माळ बनवून घ्यायची आणि ही माळ आपल्याला देवीला अर्पण करायची. माळ देवीला अर्पण केल्यानंतर त्या लवंगाचं काय करायचं, तर रोज तुम्ही एक एक लवंग हे खाऊ शकता. एक एक ना एक दिवशी तुम्ही सर्व खायचे असले तर खाऊ शकता, परंतु ही लवंग आपल्याला टाकून द्यायची नाही, आपल्याला रोज ती खाऊन टाकायची. तर दुसरा उपाय म्हणजे कसं, अष्टमीच्या दिवशी दिवा लावताना चांदीची वाटी घ्या. संध्याकाळी आपण दिवा लावतो का, त्यावेळेसच आपल्याला हा उपाय करायचा आहे. दिवा लावायच्या अगोदर एक आपलं काय करायचं, चांदीची वाटी घ्यायची. चांदीची वाटी जर तुमच्या घरी नसेल तर तुमच्या घरी मातीची पंती तर अवश्य असेल, त्यात गुलाबाच्या पाकळ्या हे टाकून घ्यायच्यात. गुलाबाच्या पाकळ्या टाकून घेतल्यानंतर त्यात कापूरवड्या टाकायच्यात. कापूरवड्या हे दोनच टाका, त्याचा धूप बनवा आणि संपूर्ण घरामध्ये ते फिरून घ्या. त्याने वातावरण हे प्रसन्न होते. नंतर आपली कुलस्वामिनी जी आहे ती देवघरात ज्या ठिकाणी विराजमान आहे त्या ठिकाणी तुम्ही ते धूप कापूरचा देवीला देऊ शकता. इथं कापूर आपल्या पेटून घ्यायचा आहे. तुम्ही म्हणता की मी कापूर घेऊन असं थोडं घरात हिंडू का, तसं नाही. कापूर पेटूनच आपल्या घरात ते वातावरण सगळं असं प्रसन्न करायचे, त्याने पण आपल्या घरातली निगेटिव्हिटी दूर जाते. तर तिसरी सेवा म्हणजे काय, प्रत्येकाला ही शारदीय नवरात्र हे माहीतच आहे. ह्या नवरात्रात आपण हे खूप असे उपाय केलेले असतात. त्यातलंच हे नवरात्रीचं उपाय आहे, ते म्हणजे कन्यापूजन किंवा कुमारिका पूजन. चैत्र नवरात्रीला अष्टमीला आपण हे कन्यापूजन करतोच ना, तर आपल्याला ह्या दिवशी पण 7, 9 हे जे कन्या भेटतील तेवढ्या कन्या तुम्ही घेऊन यायच्या घरी. त्यांचं पाय धुवायचं, पाय धुतल्यानंतर त्यांच्या कपाळी हळदी कुंकू लावायचं आणि त्यांना एक अर्धं फळ खायला द्यायचं गोड. तुम्हाला जर त्यांना जेवण हे काही द्यायचं असेल किंवा काही तुमच्या यथाशक्ती काय दान द्यायचं असेल तर तुम्ही ते देऊ शकता. आणि तुम्हाला जर मुली नाही भेटल्या, एक मुलगी भेटली तरी चालेल, किंवा तुमच्या घरीची जरी एखादी कुमारिका असेल तरीही तिचं तुम्ही मानसन्मान केलाही तरी चालेल. आणि मुलीबरोबरच एखादा मुलगा जरी तुम्हाला भेटला तरीही तो मुलगा शंकरोबा म्हणून किंवा देवीचा रक्षक म्हणून त्या मुलाचाही तुम्ही मानसन्मान करा. थोडक्यात सांगायचं झालं तर काय करा, अष्टमीच्या दिवशी कन्यापूजन हे केलंच पाहिजे. कारण कन्यापूजन केल्याशिवाय आपल्याला कुलदेवीचा आशीर्वाद मिळत नाही. कारण कन्यापूजनाला अष्टमीच्या दिवशी खूप असं महत्त्व असतं, त्यामुळे तुम्ही कन्यापूजन हे अवश्य करा. चौथा उपाय म्हणजे काय, तर चौथा भाग खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी काय करायचं, एक नारळ घ्यायचा आणि तो नारळ काय करायचा, नारळावर आपण कसं आपल्या लहान मुलांना नजर लागू नये म्हणून एक टिक्का लावतो का नाही, तसंच त्या नारळाला एक टिक्का लावायचा आहे. काजळाचा मोठा टिक्का लावा, काजळ नसेल तर कोळशाचा काळा टिक्का लावला तरी चालेल, किंवा तुमच्याकडे या दोन्हीपैकी काही जरी नसेल तर आपण देवासमोर जे पण दिवा लावतो ना त्याच्यावर एक आपल्याला वाटी अशी उलटी ठेवायची आणि ती वाटीवर थोडं जरी काळं पडलं तर त्यात आपलं खोबरं तेल टाकून तो काजळाचा टिक्का आपण बनवू शकतो आणि तो काजळाचा टिक्का हा नारळाला लावा. आणि हा उपाय आपल्याला संध्याकाळी म्हणजे प्रदोष समय काढायचा, म्हणजे दिवस मावळायला म्हणजे ह्याच्या अंदाजात आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आपल्या घरावरून हा संपूर्ण फिरवायचा, उतरून घ्यायचा, हा उतारा करायचा आणि तो नारळ आपल्या दरवाजापाशीच फोडायचा. नारळ दरवाजापाशी फोडल्यानंतर तो आपल्याला आपले जे चौकोनी रस्ता असतो का नाही, चौक आपण म्हणतो ना, त्या चार ठिकाणी तो टाकून घ्यायचा आहे. परंतु आता कसं आपण जर असं केलं तर असं माणसं म्हणतात की हे अंधश्रद्धा पसरवते, म्हणून त्यामुळे तुम्हाला हा नारळ चौक ठिकाणी जरी टाकायला जमत नसेल तर तुम्ही हे आपल्या कचरा कुंडीतच टाकून दिला तरी चालेल, पण हा नारळ खायचा नाही. कारण काय, आपण त्याचा घरावरून उतारा केला असतो. त्यामुळे काय होतं, घरावर जर कोणाची वाईट नजर लागली असेल, काही इडापिडा मागे लागली असेल, नवरा बायकोचं भांडण, मुलाचे भांडणं, कुलदेवीची सेवा करूनही ती फळाला न येणे, यासारखी जी कारणं असतात ही सेवा केल्यावर ते नक्कीच पूर्ण होतात. म्हणून तुम्हाला मी आज ज्या चार काही सेवा सांगितल्या आहेत त्यापैकी तुम्हाला जी सेवा जमेल ती नक्कीच करा आणि आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद मिळवा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.